जोपर्यंत आपण स्वतः खुश नाही, आनंदी नाही, तोपर्यंत आपल्याजवळ असणाऱ्या सगळ्या गोष्टींची किंमत शून्य असते. जीवनाच्या प्रवासात मृत्यू नावाचं शेवटचं स्टेशन लागेल. ते स्टेशन येण्याआधीच प्रवासाचा आनंद घ्या, नाहीतर आयुष्य जगायचंच राहून जाईल. तुमच्या मनात असणारी प्रत्येक गोष्ट नशिबात असेल असं नाही आणि नशिबात असलेली प्रत्येक गोष्ट मनाला पटेल असंही नाही. जसं आहे, जसं मिळालंय तसं स्वीकारायला शिका. आपला एक सहकारी कमी होणं म्हणजे एक शत्रू वाढणं, तर आपला एक सहकारी वाढणं म्हणजे एक शत्रू कमी होणं. मित्रामुळे विजय मिळाल्याशिवाय राहत नाही आणि शत्रूमुळे पराभव झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा आपले टार्गेट ठेवा. 100 मित्र अधिक 0 शत्रू बरोबर तुमची असेल सत्ता, आणि 0 मित्र अधिक 100 शत्रू याचा अर्थ तुम्हाला असेल फक्त घरचा रस्ता.